जय महाराष्ट्र मित्रांनो, मी राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक कुणाल शिंदे. आज एका महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलायचं आहे. 2 दिवसापासून एक विषय अत्यंत चर्चेत आहे, तो म्हणजे मराठी माणसं ही परप्रांतीयावर अन्याय करतायत या महाराष्ट्रामध्ये. मी सकाळी एक व्हिडिओ देखील टाकला, त्याच्यामध्ये प्रत्येक मुद्दे जे आहेत राजसाहेबांबद्दल जे बोलतायत, राजसाहेबांविरोधात जे बोलतायत, सगळ्या गोष्टी या सगळ्यांवर मी तुम्हाला तो व्हिडिओ मी सकाळी टाकलाय, तो नक्की बघा. आजचा व्हिडिओ माझा खरं त्या मराठी भैया लोकांसाठी आहे, जे मराठी असून सुद्धा राजसाहेबांवर नावं ठेवतायत, जे मराठी असून सुद्धा हे जे Manse करते ना त्याला नावं ठेवतायत, बोलतायत की हे गुंड लोक आहेत. हे का कोणासाठी झटतो आपण? महाराष्ट्रातले महाराष्ट्र सैनिक हे पदाधिकारी जात आहेत, हे व्हिडिओज पाहिल्याच्या नंतर कोणासाठी जात आहेत? महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला न्याय मिळण्यासाठी. तिकडे जाऊन जाब विचारतायत, बोलतायत की तुला का मराठी येत नाही, हे का विचारतायत? कारण महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेचा वापर हा झाला पाहिजे हे सरकारने सांगितलेलं आहे, हे कायद्यामध्ये आहे. 80% मराठी लोकांना महाराष्ट्रात कामं मिळाली पाहिजेत, नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, हा कायदा आहे. आणि हे कायदा ह्या सगळं आपण जाऊन सांगतो तर आपल्यासमोर हे काय करतात, आपल्यासमोर दादागिरीने बोलतात. आपण त्यांना बोललो की मराठीत बोला तर हे काय बोलतात, मला मराठी येत नाही, तेल लावत गेली मराठी, मला मराठी येत नाही, महाराष्ट्रात आम्ही मराठी बोलणार नाही, काय करणार तुम्ही, आणि महाराष्ट्रामध्ये काय मराठी बोलले तर काय काय गुन्हा आहे का, नाही येत असेल मराठी कोणाला तर काय करणार तुम्ही? अशा गोष्टी जर का तुम्ही समोरून बोलणार असाल मग तुम्हाला तिकडे कानाखालीच बसणार ना. तुम्हाला आम्ही जेव्हा विचारतो, तुम्हाला जेव्हा सांगतो की मराठीमध्ये बोला, तर तिकडे तुम्ही बोलू शकता की साहेब आम्हाला मराठी येत नाही, आम्ही मराठी शिकण्याचा प्रयत्न करू. समोरच्याने तिकडे मग जर का तुम्हाला महाराष्ट्र सैनिकांनी उत्तर दिलं ना चुकीचं, तर मग तिकडे बोला. पण तुम्ही जर का आधीच रुबाब करणार असाल तर तुम्हाला तिकडे उत्तर मिळणारच ना. रिॲक्शनला रिॲक्शन असते ना, आपले एकनाथ शिंदे साहेब पण बोलतात ना, रिॲक्शनला रिॲक्शन असते. आता जर का सरकारच ह्या गोष्टी बोलत असेल तर मग रिॲक्शनला रिॲक्शन असणारच. बरं, आता मला एक मूळ मुद्दा तुम्हाला ह्या व्हिडिओचा सांगायचा आहे, तो म्हणजे काय, आता एक मेसेज व्हायरल होत आहे, एक परप्रांतीय जे आहेत ते मेसेज करतायत किंवा हे मराठी भैया जे आहेत ना ते मेसेज करतायत की ना हे चुकीचं आहे. कुठल्याही राज्यामध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा आपण त्या राज्याची भाषा शिकणं गरजेचं नाही आहे. किंवा मग एखादा मराठी महाराष्ट्रातून बाहेरच्या राज्यात गेला तर तिकडे त्याला तर मराठी बोलला तो तरी चालतं, तिकडे त्याला त्याच राज्याची भाषा बोलावी लागत नाही. अरे काय अडाणी आहेत तुम्ही? तुम्ही जा बँगलोरमध्ये, तुम्हाला तिकडे मराठी बोला, तिकडे चालते का बघा. तुम्ही जा तिकडे गुजरातमध्ये, तिकडे मराठी बोला, चालते का बघा. हे उगाचच नुसतं हवेत तीर मारणारे लोक आहेत ना, हे मला आहे ना खरं त्यांच्याबद्दल बोलायचं. ह्यांना आहे ना आपण काय, आपण महाराष्ट्राच्या बाहेर गेलेलो नाही, हे लोक स्वतः गेलेले असतात, ह्यांना माहिती असतात गोष्टी, पण तरी मराठी लोकांची डोके भडकवण्यासाठी, माती भडकवण्यासाठी म्हणून ह्या सगळ्या गोष्टी बोलतात. साल्यांनो, तुम्हाला माहिती आहे काय, महाराष्ट्राच्या बाहेर त्या त्या राज्याचीच भाषा चालते. ह्या सगळ्या गोष्टी आपण माहितीच नाही आपल्याला, आपण कधी महाराष्ट्राच्या बाहेर गेलेलोच नाही आहे आणि त्याच्यामुळे काय हे आपल्याला सल्ले देत आहेत. अरे माझे किती मित्र आहेत जे परराज्यामध्ये कामं करतात त्यांना तिकडचीच भाषा शिकावी लागते, त्याशिवाय त्यांना मराठी नाही बोलून चालत तिकडे. तिकडे आता राजसाहेबांनी सांगितलं ना परवाच्या भाषणात, तिकडे हिंदी आणण्याचा प्रयत्न करतायत पण तरी हिंदी येऊन देत नाहीत. तिकडे आंदोलनं करतायत की इथे आमच्या इथे हिंदी नाही आलं पाहिजे. मोठमोठे लोक जे परराज्यातून येतात, देशातून येतात ना, त्या लोकांना ही तीच भाषा बोलावी लागते. एवढे ते कडवट आहेत. काय त्यांच्या राज्याला इतिहास आहे? काहीच नाही इतिहास, पण तरी त्यांनी त्यांची भाषा ही जपून ठेवली. आणि आपल्या राज्याला, आपल्या मराठी भाषेला एवढा इतिहास असून आपण काय केलं आहे आपल्या भाषेला? आपण आपल्या भाषेसाठी काहीच करत नाही. आता आहे ना आपल्या मराठी लोकांची माती भडकवण्यासाठी एक मोठा मेसेज केला जातोय. त्या मेसेजमध्ये सांगितलं जातं की नाही नाही असं नाही आहे आणि मराठी हे चुकीचे वागतायत आणि मारहाण झाली नाही पाहिजे, मारहाण केली नाही. अरे तुम्ही साला तुम्ही आमच्या मराठी भाषेला बोलणार तेल लावत गेला, तुम्ही जर का रुबाब बोलणार नाही का बोलणार मराठी, हे आधीचे व्हिडिओ दाखवत नाहीत, हे नंतरचे व्हिडिओ दाखवतात. आणि त्याच्यामुळे मग काय होतंय की तिकडचे परराज्यातले लोक बोलतात नाही Manse करते ते चुकीचं आहे, गुंडे आहेत हे लोक. अरे साला गुंडे आहेत. अरे तुमच्यासाठी मराठी लोकांसाठी लढणारे हे maharashtra Sainik, Manse सैनिक जे स्वतःच्या अंगावर केसेस घेतात का, तर ही मराठी टिकणं महाराष्ट्रात गरजेचं आहे म्हणून, मराठी टिकली पाहिजे म्हणून, मराठी भाषा बाहेरचे लोक येतात तिकडे. मला काही लोकांचे कळत नाही, हे जेव्हा कुठे जातो ना आपण, जेव्हा हे परप्रांताला जाब विचारण्यासाठी, तिकडे काही मराठी लोक कामाला असतात आणि हे मराठी लोक तिकडे येतात आणि बोलतात जाऊन द्या ना साहेब, जाऊन द्या, सोडा, जाऊन द्या, हां ठीक आहे. अरे तुम्हाला लाजा वाटलं पाहिजे, तुम्ही मराठी असून त्या परप्रांतीयाची बाजू घेताय. आणि तिकडे बघा तुम्ही, तिकडे 80% परप्रांतीय असतात आणि हे 20% भडवे असतात ना हे मराठी लोक, हे लोक त्यांची बाजू घेतात. अरे लाजा वाटला पाहिजे तुम्हाला, तुमच्या मराठीचा इतिहास काय हा तुम्ही वाचलाच नाही. हे परप्रांतीय त्यांना त्यांच्यामध्ये आपल्या म्हणून करून घेतात आणि तिकडे मराठी न बोलता हिंदी बोलतात. आता यात maharashtra सैनिकाची चूक आहे का? मला खाली कमेंटमध्ये येतात ना काही गोष्टी, ते सांगतात की मी तुम्हाला सांगितलं सर तो स्कॅम चालू आहे, निबंध लिहितात आणि सगळ्या मोठ्या मोठ्या गोष्टी की मी इथे पंजाबमध्ये राहतो आणि गेल्या 15 वर्ष 20 वर्षाला मी इथे राहतो तिथे राहतो, पण मला त्या राज्यातल्या लोकांनी कधी फोर्स नाही केला की बाबा ह्या राज्याची भाषा बोल. अरे तुम्ही काय चुत्या बनवता आम्हाला, आम्हाला काय माहिती नाही. हे काय बरं कमेंट आली होत्या, मी पंजाबमध्ये राहतो, मी पंजाबमध्ये 15 वर्ष आलं राहतोय आणि तिकडे मला त्यांच्या राज्यातल्या भाषा शिका म्हणून त्यांनी जबरदस्ती केली नाही, पण मी स्वतः पंजाबी शिकलो असं त्यांनी सांगितलं. पण तू शिकलास कशाला? कारण तुला माहिती आहे तू शिकल्यानंतर तुला फटके पडणार म्हणून तू ती भाषा शिकलास. हे असे सगळे ना ब्रँड वॉश करण्याचे मेसेज टाकले जात आहेत. आणि आपले मराठी लोक साधी आहेत, आपले मराठी लोक खरंच जे आहेत ना अडाणी आहेत. मराठी भैये जे आहेत ना ते लोक आहेत ना, हे जे बाकीचे भाजप आणि जे सत्तेतले पक्ष आहेत ना ह्यांच्याबरोबर जोडले गेलेले आहेत मराठी आहेत ना, हे मराठी भैये लोक आहेत ना त्यांना समर्थन देत आहेत. त्यांना समर्थन देऊन ही भाषा जी आहे ना हिंदी भाषा ही महाराष्ट्रात आणली जाते आणि महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांना एकत्र नाही केले जाते, मराठी माणसांना हिंदू म्हणून एकत्र केले जाते आणि तुम्ही हिंदू म्हणून हिंदी भाषा शिका. अरे काय बोलतात हे? नाही नाही, सगळ्यांना हिंदी भाषा येते ना. आज महाराष्ट्रामध्ये सगळ्या भाषेतले लोक राहतात, तर त्याच्यामुळे हिंदी कसं प्रत्येकाला जमतं. अरे तुमच्या सोयीनुसार आम्ही आमच्या भाषा बंद करायची, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो मला असं वाटतं आपण त्यांना बोलणं गरजेचं आहे. तुम्हाला किती काही सांगतील, ब्रेन वॉश करतील, बाबा रे असं तसं. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, परराज्यामध्ये हिंदी आणि इंग्रजी पण चालत नाही. तिकडं तुम्ही कुठली भाषा घेऊन बसला रे, त्यांच्या भाषेत तुम्हाला बोलावं लागतं. इथे तरी आपण हिंदीत बोलतो, कुठेतरी त्यांना सूट आहे, पण तिकडे तुम्ही प्रेमाने पण बोलत नाही. तुम्ही जर का तुम्ही चढून बोलणार असाल तर तुमच्यावर आम्ही पण चढणारच ना. साधं लॉजिक आहे. आणि मला खरं सांगायचं आहे ना, ही गोष्ट आहे ना करणं गरजेचं आहे. ती कोणाच्या माध्यमातून झाली पाहिजे? ही सरकारच्या माध्यमातून झाली पाहिजे. सरकारने फक्त मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा दिला आहे आणि हा अभिजात भाषा दर्जा घेऊन काय आम्ही चाटायचं? ह्या भाषेलाच जर का इज्जत मिळणार नसेल, ह्या भाषेला जर का काहीच मिळणार नसेल, तर मग ही अभिजात भाषा घेऊन आम्ही करायचं काय? कोणाकडे जायचं? हे परप्रांतीयातले लोक काय बोलतात माहिती आहे? हे गुंडे आहेत. हा तो एक कुठला तरी एक व्हिडिओ बघितला मी, तो सेक्शन सांगतोय की ह्या गुंडांवर कुठले कुठले सेक्शन लागले पाहिजे आणि यांचं काय काय पाप आहे. काय तर जबरदस्ती मराठी बोलायला लावतायत, जबरदस्ती हे करा. अरे तर त्याच्या आधी तुमचे ते भडवे लोक जे परप्रांतीयातले आलेले ते आमच्यावर बोलतात, चढतात, त्यांच्यावर कुठला सेक्शन लावायचा? ही मराठी भाषा जी आहे ना, ही अभिजात भाषा आहे. आणि मी वारंवार प्रत्येक वेळेला सरकारला सांगत आलो, ॲट्रॉसिटीचा का एक कायदा या मराठी भाषेसाठी आणा की मराठी येत नसेल किंवा मराठीचा अपमान होत असेल तर तिकडे तो बोलतात ना, तो कायदा लागलाच पाहिजे आणि तिकडे ती शिक्षा झालीच पाहिजे. ह्या सरकारमध्ये दम असेल ना तर हे करून दाखवावं. आणि मला असं वाटतं त्यासाठी ना खरं आंदोलन करणं गरजेचं आहे की असला कायदा आणला पाहिजे म्हणून. ह्या कायदा अस्तित्वात आलाच पाहिजे, कारण त्याशिवाय आपल्या मराठी माणसाला न्याय मिळणार नाही. कारण आपण आपल्या हक्कासाठी जातो ना तिकडे बोलायला मराठी माणसं, तेव्हा हे लोक ना आपल्याला गुंड समजतात, हे परप्रांतीयातले गुंडाचा टॅग लावतात. आणि यांना कारण प्रेमाने सांगून कळत नाही. आपण ह्यांना प्रेमाने सांगायला गेलो की मग हे आपल्यावर चढतात. हे कुठं कधी मराठी माणसाला कळणार या? हे उलट आपल्या बरोबर राहायचं तर आपल्याला शिव्या घालतात, आपल्या Raj Thackeray साहेबांना शिव्या घालतात. हे अशा मराठी भैयांना आहे ना बाजूलाच काढा. हे साले ते बोलतात ना, ते अगोदरचे होते ना ते शिर्के, तसल्या शिर्केच्या अवलादीचे हे लोक सगळे. त्याच्यामुळे मित्रांनो ह्यांच्याकडे लक्ष देऊ नका. आपली मराठीची भूमिका Manse अध्यक्ष राजसाहेब ठाकरे जे घेत आहेत, जे बोलतायत ना, ज्यांना हिंदी येत नसेल कानपाट फोडा, आणि कानपाट फोडाच मित्रांनो, मी तुम्हाला हे सांगतो आणि तुर्तास थांबतो. जे तुम्हाला हे मेसेज येत आहेत त्या मेसेजला बळी पडू नका, कारण हे भले मोठे मेसेज करतायत आणि सांगतायत, आपापला एक्सपिरियन्स निबंध लिहून सांगतायत, मी असा होतो, मी तसा होतो आणि मला तीच भाषा येते आणि तरी मला कोण काय बोललं नाही, पण महाराष्ट्रात मला असं करावं लागतं, महाराष्ट्राचे लोकं असे आहेत तसे आहेत. काही याला बळी पडू नका. हे सगळं IT सेलमधून आलेले मेसेज आहेत. एवढंच सांगतो मित्रांनो. आणि आपल्या या चॅनलला तुम्ही जर का सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. आपल्या व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन झालं नसेल तर जॉईन व्हा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, टेलिग्रामवर जॉईन व्हा. तुर्तास सांगतो मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.